मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित केलं होतं. त्या संदर्भातला shasan nirnay आलेला आहे. जशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या होत्या तशाच पद्धतीचा उल्लेख शासन निर्णयामध्ये आहे का, की काही त्या ठिकाणी मेक आणि खोट आहे, याविषयी आपण थोडक्यात सविस्तर जाणून घेऊयात. आपण हा GR समजून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. हा GR आहे 9 ऑक्टोबरचा, अर्थात काल, आज 10 ऑक्टोबरला हा व्हिडिओ होतो आहे. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025, जून पासून सप्टेंबरच्या 2025 पर्यंत अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत. ठीक आहे, याची प्रस्तावना आपल्याला माहिती आहे. जशा पद्धतीचं आपलं नुकसान झालं त्याची प्रस्तावना म्हणजे आपणच आहोत, त्याच्याकरता त्याच्यामध्ये तुमचा वेळ घेत नाही, थेट shasan nirnay वाचतो. राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचं नुकसान, शेत जमिनी खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य पशु आणि घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळं राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. बाधित तालुक्यांची यादी shasan nirnay सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे. त्याच्यावर कोणकोणते तालुके आहेत त्याच्यावर मी तुम्हाला नंतर व्हिडिओ करेल. ठीक आहे, आता अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्यामध्ये बाधितांना, आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज व सवलती लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता याच्यामध्ये काय आहे ते बघा. आता बाब आहे आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर व निकष आहेत. ठीक आहे, एकीकडे आहे आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, म्हणजे या अतिवृष्टीमध्ये महापुरामुळे ज्या कोणी व्यक्तीचा जीव गेला असेल तर त्याच्या कुटुंबाला 4 लाख रुपये देण्यात येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय अर्थसहाय्य 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये त्या व्यक्तीला मिळतील आणि 60% पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये त्या व्यक्तीला मिळतील. त्याच्यानंतर जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी तो दवाखान्यात जर असला तर 16,000 रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी जर तो हॉस्पिटलमध्ये असला तर त्याला 5,400 रुपये देण्यात येतील. ठीक आहे, पूर्ण नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी 1,20,000 रुपये प्रति घर सपाट भागातील आणि 1,30,000 रुपये डोंगराळ भागातील, म्हणजे डोंगराळ भागामध्ये 1,30,000 रुपये प्रमाणे मदत मिळेल आणि सपाट भागातील 1,20,000 रुपये प्रमाणे मदत मिळेल. त्यानंतर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15% म्हणजे 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी आणि 4,000 रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी. मला सांगा, आता थोडीफार जरी पडझड झाली असली तर त्याची मजुरी 2-3 हजार रुपये होते, सरकार 4,000 रुपये देते.
ठीक आहे. त्याच्यानंतर झोपडी 8,000 रुपये प्रति झोपडी. त्यानंतर गोठा 3,000 रुपये प्रति गोठा. मृत जनावरांसाठी जर दुधाळ जनावर असेल तर 37,500 रुपये प्रति जनावर. त्याला किती जनावर आहेत याची अट नाहीये, पण त्याचा उल्लेख याच्यामध्ये नाही, GR मध्ये तसा उल्लेख नाही की जनावरांची अट नाही किंवा जनावरांची अट आहे असा सुद्धा उल्लेख नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर ओढकाम करणारी जनावरे 32,000 रुपये प्रति जनावर. त्याच्यानंतर लहान जनावरे 20,000 रुपये प्रति जनावर. आता त्याच्यात लहान जनावर टाकायची गरजच नव्हती. ठीक आहे. त्याच्यानंतर शेळी मेंढी 4,000 रुपये. त्यानंतर कुक्कुटपालन 100 रुपये प्रति कोंबडी. ठीक आहे. त्याच्यानंतर आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी आपल्याला माहिती आहे 2 हेक्टरचे निकष 3 हेक्टरवर नेलेले आहेत. ठीक आहे. तर जिरायत अर्थात कोरडवाहूसाठी 8,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे 3 हेक्टरची मर्यादा आहे. त्यानंतर आश्वासित सिंचनाखाली बागायत पिके म्हणजे आपण हंगामी म्हणतो की तुमच्या विहिरीवर, तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे, पण तुम्ही कपाशी, सोयाबीन किंवा नंतर हरभरा, गहू असे पिकं घेता, त्याला हंगामी बागायत म्हणतो आपण. तर त्याच्यासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. ठीक आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिके 22,500, बहुवार्षिक म्हणजे फळबाग आपण ज्याला म्हणू शकतो, बहुवार्षिक पिके 22,500 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. अशा पद्धतीची शेती पिकांच्या नुकसानीसाठीची मदत आहे. त्यानंतर शेतजमिनीचे नुकसान, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे, म्हणजे आता नैसर्गिक आपत्ती ज्यांच्या शेतावर गाळ पसरलेला आहे त्यांना 18,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहेत. 18,000 प्रति हेक्टर म्हणजे 2.5 एकराला 18,000 रुपये लागणार, तुम्हाला 50-60 हजार लाख रुपये लागणार आहेत, पण सरकार तुम्हाला 18,000 रुपये देते. त्यानंतर दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळं शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे त्या ठिकाणी nuksan bharpai देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांची जमीन खरडून गेली त्यांना 47,000 रुपये, ज्यांच्या जमिनीवर गाळ आलावरती त्यांना 18,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे बरं का. त्यानंतर मत्स्य व्यवसाय आहे. मत्स्य व्यावसायिकांना बोटांची दुरुस्ती, जाळी यासाठीची मदत 6,000 रुपये, बोटींची अंशतः दुरुस्ती 15,000 रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरता 3,000 रुपये, अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांसाठी दुरुस्तीसाठी आणि 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतरच आता सवलती काय काय आहेत, तर सवलती आहेत जमीन महसुलात सूट, जो की आपण जमिनीचा टॅक्स वगैरे भरावा लागतो, तो कोणी भरतच नाही हल्ली. ठीक आहे. तर ते फक्त सरकारनं आकडा वाढवला इथं. त्यानंतर सहकारी कर्जाचे पुनर्गठन, आता ऑलरेडी शेतकऱ्यांनी दोनदा दोनदा तीनदा तीनदा पुनर्गठन करून बसलेले आहेत आणि ते NPA मध्ये गेलेले आहेत. तर NPAच्या खात्याचं पुनर्गठन कसं करायचं हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे, नुसतंच घोषणा करायच्या. त्यानंतर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीसाठी म्हणजे 1 वर्षासाठी स्थगिती दिलेली आहे. जे शेती कर्ज शेतकऱ्यांनी घेतलं होतं, ज्यांच्याकडे मॅनेजर किंवा बँक तगादा लावत होती, तर त्यांना तुम्ही हा shasan nirnay दाखवू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. त्या पद्धतीचं तुम्ही म्हणू शकता की शासनानं आता 1 वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे, आता परत आमच्याकडे येऊ नको. ठीक आहे. त्यानंतर तिमाही वीज बिलात माफी जी ऑलरेडी सरकारनं आधी केलेली होती. त्यानंतर परीक्षा शुल्कात माफी, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना फी माफी, ग्रॅज्युएशनला नाही, जिथं खरी गरज आहे, जिथं फीची खरी गरज आहे ग्रॅज्युएशनला, पोस्ट ग्रॅज्युएशनला, त्या ठिकाणी नाही. 10वी आणि 12वीची फी माफी, ऑलरेडीच लोक लेकरांनी फी भरून ठेवलेल्या आहेत 10वी 12वीच्या, त्यांची बोर्डाचं सगळं त्यांनी केलेलं आहे ऑलरेडी. आणि हे काय बोलतात आणि काय घोषणा करायच्या, कसं हे सरकार आहे. त्यानंतरचा आहे कृषी विभाग. या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्याकरिता प्रति हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेसाठी कारवाई करावी. म्हणजे रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते बियाणे घेण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे तुम्हाला 20-30 हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. पण यासाठी क्रायटेरिया काय हे अजून अद्याप आलेलं नाही. तो क्रायटेरिया घेऊन मी तुमच्या समोर लवकरच येईल. त्याकरता चॅनल फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. पुढे जाऊयात. पशुसंवर्धन विभाग जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. याबाबत shasan nirnay 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील, म्हणजे मदत देणं बंधनकारक राहील किंवा तिची परमिशन राहील. याबाबतची कार्यवाही जिल्हा स्तरावरून प्रचलित निकषानुसार उपलब्ध असलेल्या उणे प्राधिकरण सुविधेनुसार तातडीने करावी. हे जिल्हाधिकाऱ्यासाठी आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसाय जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मच्छीमार जाळी, मत्स्यबीज, मत्स्य बोटीचे नुकसान झालेले आहे. याबाबत shasan nirnay दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दराप्रमाणे मदत व पुनर्वसन विभागाकडनं ती परवानगी राहील. त्याच्यानंतर रोजगार हमी मनरेगा. आता यांनी काय केलेलं आहे माहिती का, जे विहिरीला हेक्टरी 47,000 रुपये देतात आणि उर्वरित 3 लाख म्हणजे असे 3,47,000 रुपये सरकार द्यायचं म्हणतंय, पण त्याच्यामध्ये 47,000 रुपये कॅश भेटणार आहेत आणि बाकीचे जे 3 लाख रुपये आहेत ते 3 लाख रुपये जशा पद्धतीने तुम्ही आता विहिरी घेतलेल्या आहेत त्या विहिरीला तुम्हाला 17 ते 18 15 लोकांचे जॉब कार्ड द्या, त्यांचे अकाउंट द्या, त्यांच्या खात्यावर 1800-1800चा हप्ता घ्या आणि ती तशी जमा करा. किती मानसिकता आणि किती हेड्या की ही यंत्रणा काय करते. हे पोकल्यांचा जमाना आहे, मनरेगाचा जमाना नाही, हे लक्षात घ्या. इथं कुठलाच व्यक्ती हातात कुदळ घेऊन खांदायला तयार नाहीये. हातात कुदळ घेऊन खांदण्यापेक्षा तो शहरात जाऊन काम करतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. जगानुसार बदला जरा सरकार, मागासल्यासारखं करू नका, शेतकऱ्याला विनाकारण बेजार करू नका. मनरेगाच्या माध्यमातून हे पैसे जसे वरतून येतील तसे तसे टाकत चालायचे, हे तुमचं सगळ्या धोरण आहे. तुम्हाला पैसे द्यायचे नाहीयेत. एखाद्या जर 3.5 लाख रुपये टाका ना, काय धंदा आहे, आयुष्याचं वाटोळ झालं त्या शेतकऱ्याच्या. त्याच्यानंतर रोजगार हमी योजना विहिरी, ते रोजगार हमी योजनेच्या विहिरीचे 30,000ची ती मिळणार आहे, त्याची तीच कंडिशन आहे. 17 लोकांच्या खात्यावर ते लोक पैसेच देत नाहीत, डोक्याला ताप निसता. त्याच्यानंतर पायाभूत सुविधा, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा विभागाच्या तातडीच्या व आवश्यक कामासाठी रुपये 10,000 कोटीची विशेष तरतूद सुद्धा त्याच्यामध्ये केलेली आहे.
त्याच्यानंतर eKYC ज्यांनी ॲग्रीस्टॅकचं केलेले आहे त्यांना eKYC अट काढून टाकलेली आहे. हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा GR तुम्हाला मिळून जाईल. माझ्या फेसबुकला, इंस्टाग्रामला आणि माझ्या व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. त्या सगळ्या ठिकाणी मी हा GR त्या ठिकाणी देणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला तो बघता येईल, त्याची प्रिंट काढता येईल आणि तुम्हाला तो समजून घेता येईल. ठीक आहे, त्यानुसार तुम्हाला पुढची कार्यवाही करता येईल. सगळा आता असा हा विषय आहे. हा GR मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. थोडा कथनी आणि करणीमध्ये फरक आहे, पण हा GR काढलाय. आता याच्यामध्ये शेतकरी कसे बसवायचे, आता शेतकरी कोणकोणते बसणार, ते 253 तालुक्यामध्ये त्याची टक्केवारी किती, आणीबारी किती, मंडळांचं नुकसान किती, या सगळ्या गोष्टीवरनं ते टक्केवारीनुसार हा सगळा चालणारा विषय आहे. त्याच्यामुळं नेमकं आता सरकार काय करतं ते आपण बघूयात आणि पुढच्या अपडेट सगळ्या तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आणि विहीर कोणाला, हे कोणाला, हे सगळं आपण आता स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहोत. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.